इकडून इकडून इकडून.
ज्ञानदेव तुकाराम, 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 भानुदास एकनाथ, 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 एकनाथ, भानुदास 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 एकनाथ, भानुदास.
सुया घे, फणी घे, कारी पोत घे, उन्हाळ्याचा चष्मा घे, लेकराले लावाले पावडर घे, कुकू घे, बिबे घे. ओ बाई, का म्हणता बुवा?
अभय तुला गुरुगुंडा होईल ग, अभय तुला गुरुगुंडा होईल ग.
सुया घे, फणी घे, कुकू घे.
बाई,
काय वय बुवा, मंदा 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 मंदात बायाले पाहिलं का तोंड मारून राहिला का झालं?
मॉडर्न जमाना आहे ना, आता कोण लावते कुकू?
मारणारचा जमाना आहे.
मग
मला नाही समजत, मी गाव खेड्यातली बाई होय.
आता कोणी कुकू नाही लावत, साऱ्या टिकल्या लावता.
कुकू लावत नाही.
हा हा हा
पा बरं, माया डोक्यावर केवढं मोठं रुपया एवढं कुकू आहे.
तू गावातली होय.
मी गावातली म्हणजे कुकू लावणाऱ्या खेड्यातल्या राहते असं होय का?
मग
बरोबर आहे. मला लगेच लक्षात आलं तुमचं बोलणं. आपला कार्यक्रम लहानुजी महाराज मंदिरात आहे. बाबाचा 140वा जयंती उत्सव सुरू आहे. कळमेश्वर हे काय आहे? शहर आहे.
शहर आहे.
या शहरात आपल्या टिकल्या खपन पण कुकू खपणार.
नाही.
पण कुकवाचं महत्व लय आहे महाराज. आपण कुकू कुठं लावतो? दोन्ही भोयाच्या मधा, जिथं आज्ञा केंद्र आहे. हे पोट्ट लेकाचं बोंबलतेच घाड. चुप, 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 चुप. बापावर गेलं लेकाचं मना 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 मना. ओ मा ओ ओ ओ ओ ओ. बाप दारू पिऊन बेवडा मारून तिकडं झोपून असन. एक लेकरू, दोन लेकरू, तीन लेकरू, चार चार लेकरं, पण बाप एकही पाहत नाही त्याच्या मायच्या भोवतीला. ओ मा ओ ओ ओ ओ ओ लागलं का मा? सुया घे, फणी घे. ओ युग्याची माय घे ना, घे ना, घे ना. दीपकची माय घे ना, घे ना. ओ डॉक्टरीन बाई घे ना माय, घे ना. फणी आहे, एक नंबर फणी आहे, बारीक दाताची फणी आहे. एका झटक्यात 25 उवा निघते, 25 उवा.
अव बाई, आता खरीचं काम नाही.
कुकू दोन्ही डोळ्याच्या भोयाच्या मधात लावते. आज्ञाचक्र म्हणजे दोन्ही भोयाची मध्य जागा. आता कुकू गेलं आणि टिकल्या आल्या. जईपासून कुकू गेलं आणि टिकल्या आल्या, तईपासून संडास बाथरूमच्या भीती सौभाग्यवती झाल्या. मग अशी मध्ये एका कुत्र्याच्या पाठीली टिकली लावून दिसली. ते बसला असेल झाडझुडीतल्या कचऱ्यावर. हो, तईपासून साऱ्या संडास बाथरूमच्या भीती सौभाग्यवती झाल्या. आज्ञाचक्र दोन्ही भोयाच्या मधात आहे. त्याले मधामध्ये जर तुम्ही कुकू लावलं, पूर्वीच्या बाया कुकू लावायच्या, पोट्टे मोर झाडून आणायचे, मोराचं मेन बुटी जमा करायची आणि त्या मेनापासून मेनपट्टी तयार करायची आणि मधातल्या भागात दाबू दाबू लावायची. आणि असं वाटायचं का दिवसभर कितीही कामं केले तरी नवरा कपाडावरचा पडत नव्हता. आता सकाळी 8ले आंघोळ केली का 12 वाजेवर नवरा दिसन गॅरंटी म्हणून मी कुकू इकाले आणलं. कुकू घे, फणी घे, काळी पोत घे. आणि अशा या ज्ञानानं सगळे गुरगुंडा होणार आहे. म्हणून नाथ महाराज म्हणतात, बये तुला गुरुगुंडा होईल. बये तुला बये तुला बये तुला बये तुला गुरुगुंडा होईल. गुरुगुंडा म्हणजे ज्ञान, आणि जे ज्ञान संतांच्या सहवासात राहून मिळते. माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणते असा हा संताचा संघ. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजही म्हणते ज्ञान पाहिजे ना, गुरुगुंडा झाला पाहिजे ना, तर संतांच्या संगतीत आपण गेलो पाहिजे. आणि ज्ञान होण्याकरता 7 दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह. टाळ्या वाजवा लायनुजी बाबाच्या नावाने. गुरुगुंडा झाला तो कौशल्येला, प्रभू रामचंद्र तिच्या उदराशी आला. गुरुगुंडा झाला जिजाऊ आई साहेबाला, 350 किल्ले जिंकणारा छत्रपती शिवाजी तिच्या उदरी आला. आता गुरुगुंडा होईन बायाले सांगता येत नाही, सांगता येत नाही. 9 महिन्याचा गर्भ राहिला, नवऱ्याने विचारलं कसं वाटते, तर ते म्हणते भीतीचा चुना काढाव ना पटपट खाव, म्हणून लेकरं तंबाखू खाणारे पैदा होते. ज्ञान झालं पाहिजे नसं वाटत असेल तर ज्ञानेश्वरी वाचा, तुकोबाचा गाथा वाचा, सामुदायिक प्रार्थना करा, त्याच्याशिवाय ज्ञान होणार नाही.
नाही.
बये तुला गुरुगुंडा होईल,
गुरगुंडा होईल, भय तुला गुरगुंडा होईल, भय तुला गुरगुंडा होईल,
बये तुला बये तुला बये तुला बये तुला
गुरगुंडा होईल, गुरगुंडा होईल, गुरगुंडा होईल, गुरगुंडा होईल, गुरगुंडा होईल, भय तुला गुरगुंडा होईल, भय तुला गुरगुंडा होईल, भय तुला गुरगुंडा होईल,
गुरुगुंडा म्हणजे ज्ञान आहे. जे ज्ञान भीमादेवीला झालं. अभिमानजीच्या पोटी, भीमादेवीच्या पोटी लहानुजी बाबा सारखं रत्न जन्माले आलं. गुरुगुंडा झाला मंजुळा मातेला. किती शिकली होती, एकही वर्ग शिकली नाही. ज्ञानेश्वरीवरून बोट फिरवलं तरी ज्ञानेश्वरी वाचता येत नव्हती, रामायण वाचता येत नव्हतं. तरी संतांच्या सहवासामध्ये राहून तिनं ऐकलं, ऐकू ऐकू ज्ञान प्राप्त केलं आणि शेवटी गुरुगुंडा झाला. आणि या जगात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज उदयाला आला. बाई तुला गुरुगुंडा होई.
गुरगुंडा होईल,
म्हणून मी नाही हे सामान विकायला आणलं. लोक असं ऐकत नाही. कीर्तनाला बलवंत लोक पहिलेच फोनवर म्हणते, महाराज मनोरंजन करान का? मी म्हणलं आपल्या पाचचं ज्ञान कोणी घेणार म्हणून मी चहा गायनी आणली. म्हणून हे दीपकची माय घेना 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 माय. बोंबल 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 बापावर गेला, भोकण टिकलं. बोंबलो बोंबलो. नाही माय, मी सकाळपासून सडा केला, सारवण केला, झाडझूड केली, देवाले 2 रिपटे टाकले, नवऱ्यासाठी 2 भाकरी टाकून ठेवल्या, बेवडं येईन ना आता खाईन. आणि लेकरू सकाळपासून सकाळी 4 वाजता दूध पाजलं होतं मी आता, ते पासून आला म्हणून लढून गेलं. ए ए बोंबलो बोंब बोंब बोंबलो बोल. आता आता हे वाडा आहे ना रे लायनूजी बाबाच्या नाते बाबा नाही, नाते बाबा नाते बाबा ते नाही का रे? त्याच्या बंगल्यात जाईल. ए तेव्हा तेव्हा लायनूजी बाबाची पूजा करणारे नाते बाबा त्याच्या घरी जाऊ नाही तुले उलिसा भात न वरण चाले. हा हा लढू नको लढू नको बाई तुला गुरुगुंडा. माणसाचा जन्म म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सांगतात, मनुष्य पशु योनीतून आला, नराचा नारायण होणे त्याला, संस्कार देवनी सावरीला क्रमाक्रमाने. मनुष्याला नराचं नारायण जर व्हायचं असेल तर ज्ञानाशिवाय पर्याय नाही. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, अभ्यासे तव ब्रह्म सत्ता पावती. ज्ञानानंच माणसाला मोक्ष मिळते आणि त्या ज्ञानाचा गुरगुंडा जायले जायले झाला त्याच्या त्याच्या जीवनाचं कल्याण आहे. त्याच्या नावानं टाळी वाजून द्या. माय मी तुम्हाला ज्ञान सांगायला आली असती, तुम्ही घेतलं नसतं, म्हणून मी गारणी आणली. आता ऊन वाढली म्हणून चष्मा आणला, फक्त 20 रुपयाचा, 20 रुपयाचा. एका डोऱ्यानं दिसते, एक चष्मा एक साईड उन्हाळ्याचा, एक साईड पावसाळ्याचा. हे कोणाची छत्रीची दांडी तुटली असेल दांडी आणली, वाघ आणला, हरिण आणला, पावडरचा डब्बा आहे हिमालयाचा. आता कोणाला लेकरं बेकरं झाले असेल त्यानं घेऊन जा. हा हे पोत आणली. म्हणून माय गुरुगुंडा होईल. जीवन जगत असताना माणसाने किती फॅशन वाढली, विज्ञानाच्या युगात किती प्रगती केली, तरी काही काही रीतिरिवाज लावून दिले ते विज्ञानाच्या दृष्टीनं अतिशय आवश्यक आहे. कपाळाला चंदन लावतो, चंदन काही डोक्याच्या वर तर शेंडील जाऊन लावत नाही. दोन्ही भयाच्या मधामध्ये आज्ञा चक्राच्या ठिकाणी चंदन, चंदनात.
त्यामुळे चंदनामुळे माणसाचं आज्ञाचक्र थंड राहते. तसं कुकू लावलं की माणसं बायाचा दिमाग शांत राहते, कारण कुकू हळदीपासून चिंचोक्यापासून तयार होते. चिंचोका म्हणजे एवढा उपयोगाचा आहे तब्बलजी. इचू जर डसला तर चिंचोका घासला तर इचूचं डसलेल्या इचूचं विष उतरते. मग दिवसभर तुम्ही अनेक लोकांच्या संपर्कात येता, अनेक लोकांचे विचार तुमच्या डोक्यावर पडते, कामं करता करता तुमच्या डोक्याचा पारा चढते. मग त्या चिंचोक्यापासून लावलेलं कुकू जर तुम्ही डोक्याला लावलं तर तुमचं वालं डोक्यावरचं टेन्शन उतरणार नाही का माय? तुमच्या डोक्यावरचं टेन्शन. म्हणून तुमच्या डोक्यावरचं टेन्शन उतरलं पाहिजे, कमी झालं पाहिजे. म्हणून तुम्हाला या सुया घे, फणी घे, काळी पोत घे. आता पोथी गेल्या. हो, आता बाया बेलटेकचं घालन, सोन्याचं घालन, पण नवऱ्यानं 7 फेरे घालून दिलेलं जे मंगळसूत्र राहते त्या बाया काढून ठेवून देते. जमत सोबत नाही म्हणते, घातलं काय रे शोभत नाही म्हणते. म्हणून मी हे पोतही इकाली आणली. हे बाय केवढं मोठं घाटरू आहे. हो पा केवढं मोठं आहे, अर्ध्या तोळ्याचं आहे. बुरगुंडा होईल, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग. शांताबाई वाढव वाढव ओ निंबाळकर बाई वाढा ना वाढा ना देना देना देना. काय एकही नाही बाई, एकाच्या एकाच्या. ओ गावांडे बुवा देना बा, वाढलं रे बुवा. अरे लेकराले 2 दिवस झाले रे दूध नाही पाजलं. नाही रे नाही रे, महिन्यानं दूध घेत होती, त्यानंही बोहाऱ्यानं देणं बंद केलं, पैसे नाही आहे म्हणून कोणी घेऊन नाही राहिलं. कुकू घेत नाही कोणी, फणी घेत नाही, काही घेत नाही. म्हणून माय पाय पोट रंडो रंडो रंडो. म्हणून माय तुम्हाला हात जोडून विनंती राहील, जीवनामध्ये मनुष्याच्या आलं ना एक एक योनी कोटी कोटी फेरा, मग लागतो वारा या नरजन्माचा. मिळालेला मनुष्यरूपी जन्म म्हणजे काही साधारण नाही. अनेक जन्माचं पुण्य, पूर्वजन्माची पुण्य, आई वडिलांची कृपा, सद्गुरूचा आशीर्वाद झाला म्हणून मनुष्यरूपी जन्म आपल्याला मिळाला. या मिळालेल्या मनुष्यरूपी जन्माला जर सार्थकी लावायचं असेल तर संतांच्या सहवासात राहणं गरजेचं आहे, मुखात हरिनाम येणं गरजेचं आहे, 2 हात दिले त्या हातानं सेवा करणं गरजेचं आहे, पाय दिले ते गरीबाच्या मदतीला धावून जाण्याची गरज आहे. आणि हे सगळं जर तुम्हाला करायचं असेल तर ज्ञानाशिवाय पर्याय नाही. आणि तो गुरुगुंडा तुम्हाला झाला पाहिजे. बये तुला गुरुगुंडा होईल.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
आता लगेच राष्ट्रीय प्रबोधनकार समन्वयाचार्य संकेत महाराज काळे.